नमस्कार, राज कॅब किडा भ्रमंतीचा मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील सौताडा या गावाला भेट देत आहोत. या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला विनंती करत आहे की जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच व्हिडिओमध्ये आम्ही सौताडा येथील धबधबा आणि रामेश्वर मंदिर येथील सुंदर दृश्य आपल्याला दाखवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. हा व्हिडिओ रोमांचक होणार असून कोणीही स्किप न करता व्हिडिओ पाहावा. येथील प्रत्येक दृश्यांमध्ये आपल्याला सुंदर अशी दृश्य पाहायला मिळेल. चला तर मग कोणताही तुमचा वेळ न दवडता आम्ही व्हिडिओला सुरुवात करत आहोत. बीड पासून 1 ते 1.5 तासाच्या अंतरावर सौताडा हे गाव वसलेले आहे. सौताडा हे गाव बीड आणि नगर जिल्ह्याच्या हद्दीवरती आहे. सौताडा या गावाला भेट देण्यासाठी आपल्याला बसने किंवा प्रायव्हेट व्हेकलने प्रवास करावा लागेल. सौताडा या गावापासून साधारण 5 ते 6 किलोमीटर अंतरावर हा धबधबा आणि रामेश्वर मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. इथे आल्यानंतर वन विभागातर्फे येथे आपल्याला नाममात्र शुल्क भरल्यानंतर येथे प्रवेश दिला जातो. म्हणून सौताडा येथील धबधबा आणि रामेश्वर मंदिर हे एका दरीमध्ये स्थित आहे. येथे येण्याचा योग्य वेळ म्हणजे पावसाळा. पावसाळ्यात येथील वातावरण नैसर्गिकरित्या विलोभनीय असते. या संदर्भाविषयी आपण अधिक माहिती व्हिडिओद्वारे घेणार आहोत. या दरीमध्ये उतरण्यासाठी आपण व्हिडिओमध्ये पाहतच असलेल्या पायऱ्यांचा उपयोग केला जातो. या थोड्याशा उंच असल्यामुळे उतरण्यास आणि चढण्यास थोडेसे कठीणच जात आहे. येथे जाण्याचा दुसरा मार्ग आहे, परंतु पावसाळ्यामध्ये तो या दरीला नदीला पूर आल्यामुळे बंद असतो, कारण 2 ते 3 वेळा नदीला या रस्त्याने पार करावे लागते आणि ते धोक्याचे ठरू नये म्हणून हा रस्ता पावसाळ्यामध्ये बंद असतो.
तर उन्हाळ्यामध्ये काही प्रमाणात या रस्त्यावरून आपल्याला पर्यटक येताना दिसतात. येथे जाण्याचा सगळ्यात जवळचा मार्ग म्हणजे या पायऱ्याने खाली उतरणे. पायऱ्या उतरत असताना पावसाळ्यामध्ये घसरण होऊन येथे घसरून पडण्याची शक्यता दाट असते. त्यामुळे आधाराला लोखंडी सळया देखील आपल्याला येथे पाहायला मिळतात. सध्या उन्हाळा चालू असताना देखील येथे उतरताना उन्हाचा कोणताही त्रास जाणवत नाही, कारण डोक्यावर झाडांची सावली ही खाली उतरण्यापर्यंत आपल्याला मिळते. येथे उतरण्यास साधारण 30 ते 35 मिनिटे लागतात. खाली उतरून आल्यानंतर मंदिराकडे जाण्यासाठी एक पूल आहे. पावसाळ्यामध्ये या पुलावर दोरीच्या साहाय्याने या बाजूने त्या बाजूला जाण्यास उपयोग केला जातो. ते सध्या येथे असलेल्या पाण्यामध्ये आपल्याला लहान लहान मासे पाहायला मिळतात. येथे खाली येण्या अगोदर आपण आपल्यासाठी पाणी आणि काही खाण्यासाठी घेऊन यावे, कारण येथे कोणतेही दुकान उपलब्ध नाही ज्याद्वारे तुम्ही काही खरेदी करू शकाल. पावसाळ्यामध्ये येथे श्रावण महिन्यामध्ये यात्रा भरते. त्या दरम्यान आपल्याला येथे खाण्याचे वगैरे सामान मिळू शकते. समोरच असलेल्या पाण्यामधील माशांबरोबर थोडा वेळ घालून आम्ही धबधब्याच्या मुख्य प्रवाहाकडे निघालो. ज्या दरीमध्ये असलेले सुंदर दृश्य आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहात, हा धबधबा सुमारे 225 फूट उंचावरून दरीमध्ये कोसळतो. पावसाळ्यात या धबधब्याला भेट देणे म्हणजे बीड नगर मधील मुख्य पर्यटन स्थळ म्हणून याच्याकडे पाहता येईल. एवढा कडक उन्हाळा असताना देखील येथे छोटीशी धार उंचावरून खाली कोसळत होती. आम्ही धबधब्याच्या जलाशयाभोवती बसून पाण्यामध्ये पाय सोडून थोडासा थंडावा घेत होतो.
सौताड्याचे खरे सौंदर्य पावसाळ्यात दिसून येते. डोंगर आणि हिरव्यागार शेतांनी नटलेली ही दरी एक नयनरम्य वातावरण निर्माण करते. श्रावणाच्या पावसानंतर पर्यटकांना या नदीमध्ये पडणारा एक सुंदर धबधब्याचे अलौकिक दृश्य नजरेस पडतात. येथील निसर्गाचे सौंदर्य पावसाळ्यातच खऱ्या अर्थाने जिवंत होते. आपण ही दृश्य उन्हाळ्यातील पाहत आहात. आता देखील इथून बाहेर निघावेसे वाटत नाही. श्रावण महिना येथे भेट देण्यासाठी उत्तम काळ मानला जातो. कारण येथे नैसर्गिक चमत्कार, सांस्कृतिक उत्सव यांचा मिलाप सौताड्याला भेट देण्यासाठी एक योग्य काळ ठरला जातो. श्रावण महिन्यामध्ये येथे जत्रा देखील असते. त्या दरम्यान येथे पर्यटक भरभरून येतात. तसेच या मंदिराला भेट देणाऱ्या भाविकांची संख्या देखील अधिक असते. येथे थोडा वेळ पाण्यामध्ये आम्ही पाय टाकून बसल्यानंतर मासे आमच्या पायाला येऊन पेडिक्युअर करत होते आणि आम्ही समोरच्या दृश्यांचा आनंद घेत होतो.
काही वेळ येथे घालवल्यानंतर आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. मंदिराचा परिसर देखील अत्यंत स्वच्छ, सुंदर आणि विलोभनीय असा होता. शांत वातावरण असल्यामुळे मंदिरात प्रसन्न वाटत होते. हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले प्राचीन मंदिर असून ते भगवान शिव यांना समर्पित आहे. या मंदिरामध्ये शिवलिंग आहे, ज्याची नित्यपूजा केली जाते. मंदिराच्या भोवती अनेक नवनवीन कामे देखील सुरू आहेत, ज्यामुळे येथे सप्ताह कार्यक्रमाचे नियोजन देखील केले जाते. कीर्तन, भजन त्यासाठी येथे मोठा सभामंडप बांधण्याची व्यवस्था चालू होती. मंदिराचा परिसर अगदी शांत होता, मनाला प्रसन्न करणारा होता. येथून बाहेर निघावेसे वाटतच नव्हते. आम्हाला येथे येऊन 2 तासाच्या वर झाले होते आणि आपण पाहत असलेल्या वर कड्यापर्यंत परत वर चढायचे होते. उन्हाळ्यात देखील येथील वातावरणात थंडावा जाणवत होता, कारण येथे असलेली वनराई, येथील आजूबाजूचा परिसर संपूर्ण गडद झाडीने व्यापलेला आहे. यावरून आपण पावसाळ्यातील वातावरणाचा अंदाज लावू शकतात. येथील परिसर मनसोक्त पाहून निसर्गाच्या सान्निध्यात आमचे 2 तास कसे गेले ते आम्हाला कळालेच नाही.
आम्ही जड जड पावलांनी परत वर चढण्यास सुरुवात केली. जेवढा वेळ आम्हाला उतरायला लागला नव्हता त्यापेक्षा जास्त आता या पायऱ्या चढायला वेळ जात होता, कारण व्हिडिओच्या सुरुवातीला आम्ही सांगितल्याप्रमाणे येथील पायऱ्या थोड्या उंच आहेत. त्यामध्ये निसर्गाने येथे आम्हाला साथ दिली होती, कारण आमच्या डोक्यावर ते कडक ऊन नव्हते. या पायऱ्या संपूर्ण झाडाने व्यापलेल्या आहेत, त्यामुळे उतरताना आणि चढताना आपल्याला उन्हाचा सामना करावा लागत नाही. येत्या पावसाळ्यात आम्ही येथील दृश्य आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करू. साधारणतः 40 ते 45 मिनिटे वर चढून आल्यानंतर आम्ही वर पोहोचलो आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक जरूर करा आणि इतरांना देखील शेअर करा. अशाच नवनवीन ठिकाणांना आम्ही भेट देत असतो आणि आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवत असतो. त्यामुळे आम्हाला सबस्क्राईब करा आणि लाईक करून आमचे मनोबल वाढवा. तर वेळ आलेली आहे निरोप घेण्याची. आमच्या पुढील व्हिडिओपर्यंत नमस्कार आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.